नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत भागवत बारामतीकर. आपली कुस्ती यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पौडगाव, तालुका मुळशी, जिल्हा पुणे येथे दिनांक 16 फेब्रुवारी सोमवार दुपारी 2 वाजता एक भव्य दिव्य कुस्तीचं मैदान आयोजित केलेलं आहे. निमित्त आहे महाशिवरात्री उत्सवानिमित्तानं श्री मल्लिकार्जुन कुस्ती दंगल पौड 2026. प्रत्येक वर्षी या ठिकाणी फार मोठं मैदान घेत असतात मान्य श्री पैलवान अमित भाऊ पिंगळे, संस्थापक मल्लिकार्जुन कुस्ती दंगल आणि त्यांचा मित्र परिवार फार मोठं मैदान घेत असतात प्रत्येक वर्षी पौड गावी. याही वर्षी फार मोठं मैदान घेतलेलं आहे. बघण्यासारख्या सगळ्या कुस्त्या घेतलेल्या आहेत आणि एक नंबरला तर तोला मोलाची कुस्ती घेतलेली आहे. महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख याचा धूमधडाका सगळीकडे चाललेला असा महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख लढणारा, पण टक्कर आहे पैलवान माऊली कोकाटे बरोबर. अत्यंत चुरशीची कुस्ती, एक तोला मोलाची कुस्ती घेतलेली एक नंबरला. ही कुस्ती माझ्या माहितीप्रमाणे पहिल्यांदाच पौड गावामध्ये होती. पहिल्यांदाच हे दोन पैलवान आमने सामने येत आहेत पौड या गावी. नोंद घ्या, त्यामुळे हजारोंच्या संख्येनं उपस्थित राहा या मैदानाला. बघण्यासारखी कुस्ती घेतलेली. त्यानंतर कोण लढणार आहे पाहूया व्हिडिओच्या माध्यमातून. 2 नंबरला पहिला निशांत कुमार हरियाणा विरुद्ध जयदीप पाटील गंगावे सलीम कोल्हापूर. पहिला संदीप पोटे भोसले शाळा सांगली विरुद्ध वैभव माने आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे. त्यानंतर पैलवान रविराज चव्हाण इंटरनॅशनल पैलवान आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलचा आहे, पुण्याला सरावाला आहे, विरुद्ध समीर शेख महाराज चॅम्पियन आहे, जय हनुमान आखाडा गुजूर. त्यानंतर पैलवान कालीचरण सोलंकर महाराज चॅम्पियन आहे, अनेक पदकाचा मानकरी, गंगा सलीम कोल्हापूर विरुद्ध साकेत यादव आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे. त्यानंतर धनाजी कोळी महाराज चॅम्पियन आहे, हनुमान आखाडा पुणे विरुद्ध अनिकेत मांगडे आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे. पैलवान सतपाल सोनटक्के महाराज चॅम्पियन शिवनेरी तालीम अकलूज विरुद्ध राहुल सोळ हनुमान आखाडा पुणे. त्यानंतर एक मुलींची कुस्ती घेतलेली, महिला कुस्ती आहे, अत्यंत लढाऊ मुली पैलवान सोनाली मंडली, अनेक स्पर्धेमध्ये पराक्रम करणारी महिला कुस्तीगीर, पण टक्कर आहे वेदिका ससाने बरोबर. सोनाली मंडलिक ही महाकाल आखाडा पुणे येथे सरावाला आहे आणि वेदिका ससाने ही कोल्हापूरची आहे, पण छात्रसाल आखाडा दिल्ली येथे सरावाला आहे. त्यानंतर पैलवान मनोज माने हनुमान आखाडा पुणे विरुद्ध प्रतीक देशमुख आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे. पैलवान रोहन पवार गंगावे सलीम कोल्हापूर विरुद्ध ओमकार चौगुले भारतीय सेना दलाचा पैलवान. त्यानंतर पैलवान पृथ्वीराज पाटील आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे विरुद्ध शुभम कोळीकर गंगावे सलीम कोल्हापूर.
पैलवान अभिजित भोईर मामासाहेब मोहोळ कुस्ती संकुल पुणे कात्रज विरुद्ध मंगेश माने शिवरामदादा तालीम पुणे. पैलवान तेजस मोरे शाहू आखाडा कोल्हापूर विरुद्ध सागर देवकाते हनुमान आखाडा पुणे. त्यानंतर ना पैलवान आकाश रानवडे हनुमान आखाडा पुणे, आर्यन पाटील गंगावेस तालीम कोल्हापूर. पैलवान मंदार बवले मामासाहेब मोहोळ कुस्ती संकुल पुणे कात्रज विरुद्ध अंगद बुलबुले शिवरामदादा तालीम पुणे. तर निलेश केदारी हनुमान आखाडा पुणे विरुद्ध भैया शेळके गंगावेस तालीम कोल्हापूर. त्यानंतर कुस्ती घेतलेली पैलवान विजय शिंदे उर्फ विजय वारा मोतीबाग तालीम कोल्हापूर विरुद्ध अर्जुन काळे आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे. तर विजय बिचुकले गंगावेस तालीम कोल्हापूर विरुद्ध श्रीपाद ढेकळे हनुमान आखाडा पुणे. पैलवान किरण जाधव शाहू आखाडा कोल्हापूर विरुद्ध विश्वचरण सोलंकर गंगावेस तालीम कोल्हापूर. मध्ये 14 नंबरला एक कुस्ती घेतली होती पैलवान चैतन्य पिंगळे गंगावेस तालीम कोल्हापूर, राज डिंबळे ज्ञानेश्वर मांगडे अकॅडमी कात्रज. त्यानंतर कुस्ती घेतलेली पैलवान श्रीनाथ गोरे गंगावेस तालीम कोल्हापूर विरुद्ध हनुमंत काळे छत्रपती संभाजीराजे कुस्ती संकुल कंदा. पैलवान मोहीन पटेल शिवराय व्यायामशाळा कुर्डवाडी विरुद्ध अभिजित शेंडे आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे. पैलवान शुभम दुधाळ हिंद केसरी आखाडा बामणी विरुद्ध विक्रम गायकवाड मोतीबाग तालीम कोल्हापूर. खाली कुस्त्या फार चांगल्या घेतलेल्या आहेत. सोन्या तनपुरे मामासाहेब मोहोळ कुस्ती संकुलचा पैलवान आहे, इंटरनॅशनल पैलवान आहे, अनेक स्पर्धेमध्ये त्यांना फार मोठा पराक्रम केलेला पैलवान आहे. पण टकरे प्रकाश कोळेकर बरोबर तोही तेवढ्या तोला मोलाचा पैलवान आहे. शिवराम दादा तालीम पुण्यामध्ये सरावाला आहे. त्यानंतर पैलवान सार्थक नगरे हनुमान आखाडा पुणे विरुद्ध सौरभ शिंदे गोकुळसत तालीम पुणे. पैलवान साहिल मोहोळ मामासाहेब मोहोळ कुस्ती संकुल, पैलवान युवराज वाळके सह्याद्री कुस्ती संकुल पुणे. हितेश ववले गंगावेस तालीम कोल्हापूर विरुद्ध कुमार माने शिवनेरी तालीम अकलूज. पैलवान अनुष पिंगळे गंगावेस तालीम कोल्हापूर, आर्यन भगत मान कुस्ती संकुल. निरंजन मारणे आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे विरुद्ध अभिजित चौगले जय हनुमान तालीम जोर. पृथ्वीराज सुतार गंगावेस तालीम कोल्हापूर विरुद्ध अर्जुन दिघे ज्ञानेश्वर मांगडे अकॅडमी कात्रज. साहिल आग्रे हनुमान आखाडा पुणे विरुद्ध रुद्र निमन सह्याद्री कुस्ती संकुल पुणे. अशा सगळ्याच कुस्त्या बघण्यासारख्या घेतलेल्या आहेत, सगळ्याच कुस्त्या बघण्यासारख्या होणार आहेत. सोमवार दिनांक 16 फेब्रुवारी 2026 बरोबर दुपारी 2 वाजता मैदान चालू होणार आहे. सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहा हीच पैलवान अमित भाऊ पिंगळे मित्र परिवाराची विनंती. हजारोंच्या संख्येने उपस्थित राहा. एक नंबरची कुस्ती तर तगडी घेतलेली आहे, तोला मोलाची. आजपर्यंत माझ्या माहितीप्रमाणे ही कुस्ती कुठल्याही मैदानाला झालेली नाही. पहिल्यांदाच पौड या ठिकाणी 16 फेब्रुवारीला कुस्ती घेतलेली आहे. चांगल्या कुस्त्या घेतलेल्या आहेत.
बघण्यासारख्या कुस्त्या आहेत. मैदान 2 वाजता चालू होणार, याची सगळ्या पैलवानांनी नोंद घ्या. अत्यंत सुंदर असं नियोजन असतंय. प्रत्येक वर्षी अमित भाऊ पिंगळे मित्रपरिवार त्यांचा अत्यंत चांगलं मैदान घेत असतात. याही वर्षी चांगलंच मैदान घेतलेलं. आपण जुन्या नवीन कुस्त्या पाहत आलेलो आहोत, पाहताय. मी लवकरात लवकर आणखीन तुम्हाला आणखीन जुन्या कुस्त्या दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. वारण्याच्या कुस्त्या पाहताय, अजून महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत काही कुस्त्या आहेत, वारण्याच्या काही दाखवण्याचा प्रयत्न चाललेलाच आहे. त्याचबरोबर कोल्हापूरच्या खासबाग मैदानच्या आहेत, महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा इंदापूरला झाल्या, तिथल्याही काही कुस्त्या राहिलेल्या आहेत. पुण्यात अधिवेशन झालं होतं, तिथल्याही काही कुस्त्या अजून राहिलेल्या आहेत. त्या सगळ्या आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करू. फक्त तुम्ही आपली कुस्ती यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जुन्या कुस्त्यांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा, पोहोचवा. ही जाहिरात जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. कुस्त्या सगळ्या चांगल्या आहेत, तुम्ही सगळ्यांनी या, मी येतोय, आपण सगळ्यांनी या या कुस्ती मैदानाला. एवढाच सांगतो, या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.